सुटला. गट क्रमांक या मैदानाचा अडोतीस सुटला. लढत चालू अडतीस मध्ये. सुंदर अशा पाच गाड्या धावतायत, पाच गाड्यात लढत चालू आहे.
अडतीस पळतोय. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? कोणी बाजी मारली? लढत झाली तिघात.
हो, तासात नाले या बाहेरनं पाठीमागे एकोणचाळीस वळ आहे. सोमा एकोणचाळीस मध्ये सात गाड्या आहेत, चाळीस आणि एक्केचाळीस मध्ये सहा सहा गाड्या आहेत. सोडा एकोणचाळीस सोडायचा आहे.
गाडी क्रमांक अडतीसचा निकाल. अडतीसचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी धक्का स्पोर्ट्स चचेगाव या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा अतुल ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र.
सोडा एकोणचाळीस सोडा. एकला जालना एक्सप्रेस सेवा राजू पाटील, शुभम गाडगे, दशरथ गाडगे. दोनला देवास अमित पाटील.